कुठली भूमिका घेतली का? मराठ्यांच्या बाजूने बोलले का? किंवा ओबीसी जरी असतील खासदार तर ओबीसीच्या बाजूने तरी एखादा विचार मांडला का? तटस्थ राहिले खासदार. मग तर खासदार जर तटस्थ राहत असतील आणि कुठलंच मत जर मांडत नसेल मग असा खासदार काय कामाचा? हा फक्त मतं मागण्यासाठी आमच्याकडे येणार का?
म्हणजे देशाच्या अस्मितेचा कायदा आता तो होणार बनत होता, तीनशे सत्तर रद्द होता, त्यावेळेस अमोल कोल्हे साहेब संसदेमध्ये होते का? त्यावेळी ते पळून गेले का? तर मतांचं राजकारण, कोणाला दुखवायचं नाही, स्वतःची ठाम भूमिका मांडायची नाही. मग संसदेत जर तुम्ही ठाम भूमिका घेत होते तर तीनशे सत्तर वर एक तर तुम्ही भूमिका घ्यायला पाहिजे होती किंवा विरोध तरी करायला पाहिजे होता. तुम्ही तिथं अनुपस्थित राहिलात, हा एक मुद्दा. दुसरा
political खिचडीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आंबेगाव तालुक्याचं अतिशय महत्वाचं गाव असलेलं घोडेगाव या ठिकाणी लोकांच्या आपल्या पॉलिटिकल भावना काय आहेत त्या समजून घेण्याचा विषय. दोन गट आहेत, दोन गटांमध्ये ज्या पद्धतीत राजकारण चाललंय ते राजकारण कुठल्या शिगेपर्यंत जाऊ शकतं याबद्दल काहीतरी प्रत्येकाच्या भावना आहेत. तुम्हाला इथला जो येणारा नवीन उमेदवार खासदारकीचा कोण असावा आणि कसा असावा, आता तुम्हाला ते माहितीच आहे की कुठल्या कुठल्या गटातले कोण कोण नेते आहेत, आपल्या इथं कोण उभे आहेत, हे सगळं माहिती आहे तुम्हाला.
हा. हो. नाही नाही. हो. हो. हो हो.
तर तुम्हाला काय अपेक्षित आहे?
आम्हाला अपेक्षित असं की आमच्या तालुक्यामध्ये किंवा आमच्या मतदारसंघामध्ये लोकसभेच्या कामं होणे हे महत्त्वाचं होतं. परंतु आत्तापर्यंत मागच्या वेळेला लोकांनी निवडून दिलं कोल्हे साहेबांना, पण कोल्हे साहेब आत्तापर्यंत या गावामध्ये कोणाशी संपर्क साधला नाही का कुठल्या त्यांच्या माध्यमातून एखादं काम झाले असे काम झालेलं नाही. आढळराव दादा जरी खासदार नव्हते तरी पण ते नेहमी या भागामध्ये यायचे, नागरिकांचा संपर्क असायचा, नागरिकांशी संपर्क ठेवायचे. आणि ते म्हणून एक आहे की अजितदादा अजितदादा जरी राष्ट्रवादीमध्ये असले तरी, पवारसाहेब जरी राष्ट्रवादीमध्ये असले तरी पण एक आहे की आम्हाला आमचं काम करणार. आम्ही ज्यावेळेला एखादा खासदार निवडून येतो त्यावेळेला तो आमच्या परिसरातले काय हित साधतोय का काय नाही करतो हे आम्ही पाहतो. म्हणून आतापर्यंत या विभागाचे जे खासदार झाले कोल्हे ते आतापर्यंत आमच्या घोडेगाव नगरीमध्ये कधी आलेच नाही किंवा त्यांच्या माध्यमातून एखादं काम या ठिकाणी झालं. आणि ते करत असताना अजितदादांनी आता जो शिवसेनेचे होते म्हणून ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आल्यानंतर राष्ट्रवादी आल्यानंतर या तालुक्याचे जे आमदार आहेत ते राष्ट्रवादीचे आणि त्यांना मानणारे आम्ही लोक आहोत.
बरोबर,
आणि जे दिलीप पाटील सांगतील तो अजितदादा सांगतील ते आम्ही ऐकणार आणि त्या पद्धतीने काम करणार.
पाहून घ्या, आता ह्या जुन्या जाणत्या लोकांचं आज सुद्धा मत तेच आहे की जर का आमचे आमदार ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने आम्ही येणारा खासदारकीचा उमेदवार देऊ.
आमदार जे आम्हाला सांगतील त्याप्रमाणे आम्ही मतदान करणार आहोत. आलं ना, कारण आमदाराने आमच्या तालुक्याचा सगळा कायापालट केलेला आहे. कारण या तालुक्यात प्यायला पाणी नव्हतं आम्हाला, आज आमचा तालुका समृद्ध झालेला आहे आणि त्याची कारण म्हणजे dilip walase patil. आलं ना.
कारण गेले पाच वर्ष आंबेगाव तालुक्यातील असणारी एक नंबरची आमची संस्था आंबेगाव तालुका विद्याविकास मंडळ तीन वेळा ह्या खासदार महोदयांचं नाव टाकलं, पण अजूनही माझ्या संस्थेला असणाऱ्या दहा वर्षात त्यांनी पाच वर्ष एकही भेट दिलेली नाही. असे अकार्यक्षम खासदार म्हणून निश्चितच आमचे घोडेगावकर पाहतील. आणि आज जी युती म्हणून झालेली आहे ते आदरणीय या तालुक्याचे भाग्यविधाते दिलीपरावजी वळसे पाटील साहेब व शिवाजीराव आढळराव साहेब हे निश्चितच एकमेका पक्षप्रवेश झाल्यानंतर आम्ही निश्चितच त्यांच्याबरोबर आहोत.
आता महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत कोल्हे साहेब, जसं आमच्या ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं, वडीलधाऱ्यांनी सांगितलं की साडेचार वर्षामध्ये आंबेगाव तालुक्यात नव्हे तर पूर्ण मतदारसंघात त्यांचा एकदम कुठल्याच प्रकारचा संपर्क नव्हता आणि संपर्क नसून सुद्धा मागेच मीडियामध्ये डिक्लेअर झालं की पाच लाख कोटी रुपयाच्या विकास निधीमधला साडेतीन कोटी रुपयाचा विकास निधी हा गव्हर्नमेंटचा, त्यांचा खासदार निधी हा परत गेलेला आहे. म्हणजे पाच वर्षामध्ये जो खासदार फक्त दीड कोटी विकास निधी हा सहा मतदारसंघात, सहा विधानसभा मतदारसंघामध्ये जर पुरवतो, असा खासदार, असा लोकप्रतिनिधी आपल्याला नको आहे. आणि म्हणूनच आम्ही तालुक्यांनी, आमच्या गावांनी निर्णय घेतलेला आहे की मागच्या पंचवार्षिकमध्ये जी चूक झाली की एक अभिनेता, एक नौका चेहरा आणि एकदम लोकांमध्ये कार्यक्रमाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांच्या माध्यमातून लोकांसमोर टीव्हीवर आलेला कार्य नेता हा अभिनेता हा आम्ही आमचा नेता म्हणून निवडला, ही सर्वात मोठी चूक आमची झालेली आहे.
जर का आपला निधीच परत जात असेल, ज्या खासदाराचा निधी येतो जनतेसाठी असतो, तो जर कामाविना परत जात असेल तर असा अभिनेता काय कामाचा?
एक ज्या वेळेस अभिनेता हा खासदार आहे, लोकप्रतिनिधी आहे आणि लोकप्रतिनिधीच्या पाठीमागचे लोक आमदार असतील, जिल्हा परिषदेचे सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, आजपर्यंत एकत्र राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या तालुक्यात सार्वभौम नेतृत्व होतं आमदार वळसे पाटील साहेबांचं.
या सरपंच.
त्याच्यानंतर जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांची त्यावेळेस पंचायत समिती होती, जिल्हा परिषद होती.
आणि ज्या वेळेस मतदारसंघाचं काम खासदार हे लोकसभेमध्ये करतात त्यावेळेस ह्या मंडळींनी हे त्यांना सांग ह्या मंडळींचं नैतिक कर्तव्य होतं की साहेब इथं हा निधी टाका, तिथं तो निधी टाका, अमुक करा, तो करा, करा, हे मार्गदर्शन करण्याचं काम वळसे पाटील साहेबांचं होतं.
म्हणजे ऐका, तुम्हाला जाणून बुजून असं वाटतंय की वळसे साहेबांनी त्यांना ह्या भागात फिरून दिलं नाही, या भागाचा विकास घडून दिला नाही, असं तुम्हाला म्हणायचंय का?
हा, मला हेच सांगायचंय, मला नव्हे तर या तालुक्यातील मतदारसंघातील जनतेला हेच सांगायचंय की राजकारणामध्ये आपल्या पुढे कोणी जाऊ नये आणि आपल्या पुढे गेलं तर ते आपल्याला अडचण ठरेल या भावनेतून राजकारणी लोक नेहमी काम करत असतात. आणि त्या त्यामध्ये वळसे पाटील साहेबांनी एक नंबरचं काम कोल्हे साहेबांना अडवायचं या ठिकाणी केलेलं आहे.
नाही,
मागच्या पंचवार्षिकला विकासाचा मुद्दा, आपला प्रचाराचा मुद्दा करत असताना कोल्हेंनी आढळरावांना चिखल केला की जातीवाचक बोलले आणि तो मुद्दा करून ते इलेक्शन लढले. परंतु मी आवर्जून तुमच्या माध्यमातून आज सांगू इच्छितो की आढळराव पाटलांनी तो फक्त विषय हा जातीवाचक केला नसून मीडियाने जे प्रश्न केला होता त्याच्यावर त्यांनी उत्तर दिलं होतं फक्त. पण त्यांनी काय केलं की जातीवाचक म्हणून व्हायरल केली आणि एक समाज एक समाज दूषित करण्याचं काम कोल्हेंनी त्या माध्यमातून केलं.
त्या क्लिपला व्हायरल केलं गेलं.
परंतु त्या समाजाच्या माध्यमातून त्या समाजाने त्या कोल्हेंना एवढं डोकं उचलून घेतलं, त्या समाजाच्या कार्यक्रमांना तरी कोल्हे साहेबांनी पाच वर्षामध्ये किती हजेरी लावली त्या समाजाच्या लोकांना विचारून पाहावं.
येस येस येस
एवढे मोठे मोठे कार्यक्रम होतात त्या समाजाचे. एवढे आता आमच्या जवळच्याच गावामध्ये नारोडी या ठिकाणी साधारणतः रोजचे दहा हजार लोक जेवतील असा सप्ताह देवीच्या मंदिराच्या संदर्भातला चालू होता.
चालू आहे.
कोल्हे साहेब मुक्ताई मंदिराच्या संदर्भात कोल्हे साहेबांचं नाव हे प्रमुख उपस्थितीमध्ये होतं. सात दिवसाच्या काळामध्ये कोल्हे साहेबांना एक दिवस सुद्धा त्या मतदारसंघामधल्या एवढ्या मोठ्या गावामध्ये की जिथं रोजची दहा हजार लोक जेवण करून जाणार आहेत त्या ठिकाणी भेट देणं सुद्धा त्यांना क्रमप्राप्त वाटलं नाही. म्हणजे एवढा एखाद्या गोष्टीला दुर्लक्ष करणारा व्यक्ती, तो अभिनेता, तो नेता म्हणून कसं काय आपण आम्ही आता परत स्वीकारायचा? या सगळ्या अनुषंगाने आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की अभिनेता आम्हाला नकोच. अभिनेता फक्त हा सोंग करू शकतो, हा कॅमेरा पुढे जाऊ शकतो, लोकांपुढे जाण्यासाठी तो असमर्थ आहे.
अभिनय.
महाराष्ट्रामध्ये चालू आहे मराठा क्रांती मोर्चाचा, आरक्षणाचा, त्या संदर्भामध्ये खासदारांनी कुठली भूमिका घेतली का? मराठ्यांच्या बाजूने बोलले का? किंवा ओबीसी जरी असतील खासदार तर ओबीसीच्या बाजूने तरी एखादा विचार मांडला का? तटस्थ राहिले खासदार. मग खासदार जर तटस्थ राहत असतील आणि कुठलंच मत जर मांडत नसेल मग असा खासदार काय कामाचा? हा फक्त मतं मागण्यासाठी आमच्याकडे येणार का?
मग असा खासदार आम्हाला नको आहे आता.
सरकार आहे ना शेतकऱ्याच्या विरोधात आहे. शेतकऱ्याच्या दुधाला भाव नाही, तरकारीला भाव नाही, कशालाच बाजार नाहीये अजिबात. खतांना पण भरपूर मार्केट पाच वर्ष दहा वर्षापूर्वी खताची गोण आठशे रुपयाला होती, दूध तीस तीस रुपये लिटर होतं, आज पंचवीस रुपये लिटर दूध आहे. परत खाद्याची गोण आता पंधराशे सोळाशेला झाली, त्यावेळेस सहाशे रुपये होती. भरमसाठ महागाई वाढवलेली आहे भाजप सरकारने. आम्ही या सरकारच्या विरोधात आहे, आम्ही कुठल्या नेत्याच्या विरोधात नाहीये.
मग तुम्ही यावेळेस कुणाला मतदान करणार?
आम्ही आता बघणार, आम्हाला जे शेतकऱ्याचे प्रश्न सोडवतील त्यांना करणार.
कांद्याचा प्रश्न कोणी मांडला संसदेमध्ये त्याच्या मागे जाणार आम्ही.
कांद्याचे प्रश्न कोणी मांडले का आतापर्यंत?
कांद्याचा प्रश्न संसदेत कोणी मांडला?
आता हे फक्त हे फक्त देश पातळीवर चाललंय सरकार, इकडची शिटप पळवा तिकडं पळवा हे चाललेलं आहे फक्त. शेतकऱ्याचा विषयच नाही काही.
शेतकऱ्यांचा जो प्रश्न जो मांडील तो शेतकऱ्यांसाठी आम्हाला पण कळते. जो शेतकऱ्यांचा प्रश्न मांडील तो शेतकऱ्या करणार आहे, आम्ही त्याला मतदान करणार आहे.
गॅसची टाकी सहाशे रुपयाची गॅसची टाकी बाराशे रुपये गेली आता.
पण आता तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे की समजा आता जर का दोन उमेदवार आहे आपल्या समजा, ते दोन्ही उमेदवारापैकी कोण हा आपली तुमची भूमिका मांडते?
हा बोला बोला. अमोल कोल्हे एक नंबर माणूस आहे. आम्ही शरद पवारच्या विचाराचे, हा शरद पवारच्या विचाराचे अमोल कोल्हे.
आम्ही पवार साहेबांना मानणारी माणसं आहे. पवार साहेब म्हणतील तिकडे जाणार आम्ही.
हा त्यांचे अमोल कोल्हे शंभर टक्के निवडून येणार अमोल कोल्हे.
तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं? अमोल कोल्हे. अमोल कोल्हे संसदेत तुमचे सगळे प्रश्न मांडू शकतील या पद्धतीत
अमोल कोल्हे
मांडते ना, मांडते मांडते, चहा पाणी करायला आम्ही काय करायचं?
अमोल कोल्हे.
चहा पाणी करून पोट भरणार का आमचं?
हो मांडले, हो मांडले ऐका ना, प्रश्न मांडल्याशिवाय भाजपने तीन वेळा संसद रत्न दिलंय का?
हा त्यांच्या या खासदार घरी चहा पिलं हा का दिलाय?
काहीतरी कॅलिबर असल्याशिवाय दिलंय का?
बरोबर.
बघा, अमोल कोल्हे निवडून आल्यानंतर सगळ्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीच्या विचाराचे आमदार निवडून आले. का आले? काहीतरी असल्याशिवाय का? मग अमोल कोल्हेंनी काम नाही केलं कारण आमदारांना जबाबदारी होती काम करायची. आणि लॉकडाऊन मध्ये कोण बाहेर होतं? सगळीच आतमध्ये होती.
सगळेच आतमध्ये होते.
विकास काम कामाला वेळ तर भेटला पाहिजे ना. लॉकडाऊन असाच, कोरोना असा आला की लोक डायरेक्ट घरात बसूनच होती.
नाही करत बस सांगितलं.
फिरला नाही फिरला नाही, कोण कोण फिरत होतं? कोण फिरत होतं?
त्याच्यावर यांनी ज्या ज्या प्रतिक्रिया दिल्या आहेत त्याच्यावर थोडक्यात मी आपण सारांश सांगतो की यांनी जो मुद्दा मांडला की कोल्हे साहेबांना त्यावेळेस संसद रत्न पुरस्कार मिळाला. मुळात संसद रत्न पुरस्कार देणारी ही शासकीय कोणती यंत्रणा अस्तित्वात नाही, हे मी आमच्या मित्रांसाठी मी सांगू इच्छितो.
येस,
ही एक संघट संस्था आहे आणि ती संस्था त्यांचं अनालिसिस करून त्यांचा संसदेतली उपस्थिती, तिथली भाषणं, तिथले मांडलेले मुद्दे हा याच्यावरती ती पुरस्कार देते.
डाटा,
म्हणजे ती कुठली अशी शासकीय संस्था नाहीये, ती एक सामाजिक संस्था आहे ज्याला आपण नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन ज्याला आपण म्हणतो, त्या संस्थेने तो पुरस्कार दिलाय.
सोशल वर्क
आता हाच जर निकष लावायचा आपल्याला संसद रत्नेचा, तर शिवाजीदादा आढळरावांना अनेक वर्ष प्रत्येक टर्म मध्ये संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे ना. मग संसद रत्न जर हा केवळ निकष लावायचा असेल तर शिवाजीराव आढळरावांना मिळालेला आहे, शेजारी श्रीरंग बारणेंना मिळालेला आहे, पण त्यांनी कधीही संसद रत्न पुरस्काराचं भांडवल केलं नाही, अजूनही केलं नाही.
जाहीर केलं.
जे अमोल कोल्हे साहेब करतात, वेळोवेळी करतात की संसद रत्न पुरस्कार मिळाला.
अजून एक मुद्दा, संसदेमध्ये त्या कामगिरीवर त्यांना जर तो पुरस्कार मिळतो, आता हे म्हटले दसक्रिया मैती यांना त्यांना उपस्थित राहायला वेळ मिळत नाही, ते संसदेमध्ये कामकाज करतात, तिथं संसदेत भूमिका उठवायची. मग माझा मुद्दा असा आहे, एक नागरिक म्हणून, एक राज्यशास्त्राचा विद्यार्थी अभ्यासक म्हणून, ज्या वेळेस या देशामध्ये सगळ्यात मोठ्या कायद्याची रचना करत होते, तीनशे सत्तर कलम रद्द होत होतं, प्रत्येक देशाच्या आणि प्रत्येक माणसाची अस्मिता होते की आता हे ज्यांनी सांगितलं की सर्व धर्म धर्म सगळे सगळ्या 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 धर्माचा आहे, सगळ्या जातीचा आदेश आहे, मग सगळ्या धर्माचा सगळ्या जातीचा आदेश जर होता तर मग ह्या देशामध्ये तीनशे सत्तर कलम का लागू झालं काँग्रेसच्या काळामध्ये? जर तीनशे सत्तर कलम काय आहे की काश्मीरसाठी वेगळी कायदे व्यवस्था आणि इतर भारतासाठी कायदे व्यवस्था. काश्मीरचा माणूस भारतामध्ये घोडेगावमध्ये येऊन जागा विकत घेऊ शकतो, पण घोडेगावातला माणूस काश्मीरमध्ये एक इंच दगड सुद्धा विकत घेऊ शकत नाही किंवा जागा विकत घेऊ शकत नाही, असा तो कायदा होता. म्हणजे देशाच्या अस्मितेचा कायदा आता तो होणार बनत होता, तीनशे सत्तर रद्द होता, त्यावेळेस अमोल कोल्हे साहेब संसदेमध्ये होते का? त्यावेळी ते पळून गेले. का तर मतांचं राजकारण, कोणाला दुखवायचं नाही, स्वतःची ठाम भूमिका मांडायची नाही. मग संसदेत जर तुम्ही ठाम भूमिका घेत होते तर तीनशे सत्तर वर एक तर तुम्ही भूमिका घ्यायला पाहिजे होती किंवा विरोध तरी करायला पाहिजे होता. तुम्ही तिथं अनुपस्थित राहिलात, हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, हे म्हटले अभिनेता सुद्धा राजकारणात चालू शकतो, परंतु अभिनेता ज्यावेळी गोविंदा उभा राहिला आणि राम नाईक सारखा खासदारां साहेब साहेबांसारखा माणूस राजकारणातून उठून गेला, पडला. एक देश देश एका चांगल्या राजकीय कार्यकर्त्याला, नेत्याला मुकला. कोणामुळं? गोविंदामुळे, एका नटामुळे. आता अमोल कोल्हे जर एक ऍक्टिव्ह होते तर पाच वर्षात त्यांनी त्यांची ऍक्टिव्हपणा दाखवायला पाहिजे होता, त्यांनी पुढेच तो दाखवला नाही. मग ते म्हणले की ते अभिनेते चालत नाही का? चालतो ना, परंतु त्यासाठी जनतेचा ज्यावेळी मग त्याला राज्यसभा आहे ना, त्यांच्यासाठी भारतीय घटनेमध्ये व्यवस्था ठेवलेली आहे, त्यांच्यासाठी राखीव जागा आहे, त्या माध्यमातून त्यांनी जावं.
बरोबर बरोबर,
परंतु ज्यावेळी तुम्ही जनतेचे प्रतिनिधी म्हणून जाता, तुम्हाला जनतेची नाळ जोडलीच पाहिजे. जर जनतेतली सुखदुःख जर मतदारसंघातली कळली नाही तर तुम्ही काय तिथं डोंबलं प्रश्न मांडणार का?
बरं बरोबर.
म्हणजे साधा साधा मुद्दा आहे.
नेता
म्हणून अभिनेत्याबद्दल आमची तक्रार नाही, अभिनेता म्हणून त्यांच्याबद्दल थांबरे, अभिनेता म्हणून त्यांच्याबद्दल आम्हाला देखील आदर आहे, चांगली भूमिका ते करतात, परंतु ते खासदार म्हणून सपशेल अपयशी ठरलेले आहेत. आणि दुसरा एक मुद्दा, त्यांनी एक वचन दिलं होतं की त्यांना प्रश्न विचारला होता सगळ्या लोकांनी की तुम्ही ज्यावेळी तुम्हाला या मालिकेतून शूटिंगमधून तुम्हाला वेळ मिळेल का, ते म्हटले होते की थोड्या दिवसामध्ये मी निवृत्ती घेणार आहे आणि पूर्ण वेळ समाजासाठी देणार आहे. पण तसं न करता ते पिक्चरमध्ये राहिले, मालिकेत रमले, ऍक्टिंगमध्ये रमले, पण जनतेच्या प्रश्नामध्ये त्यांना कधीच रमताना आम्ही पाहिलं नाही. म्हणून आमचा आमचा त्यांच्यावर द्वेष नाही, त्यांच्या अभिनेत्यावर द्वेष नाही. त्यांनी जो सांगितलं ना की संभाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका त्यांनी वठवली, चांगली वठवली, त्यात वाद नाही, परंतु त्यांची भूमिका वठवली, विचार नाही वठवला. कारण तीनशे सत्तर कलम ज्यावेळी रद्द होत होतं त्यावेळी संभाजीराजे धर्मासाठी बलिदान करतात, पण हा माणूस उपस्थित राहू शकत नाही. आम्ही विचारांना मानतो, तुम्ही ऍक्टिंगला मानत नाही.
नेता की अभिनेता ह्या दृष्टिकोनातून आता जे विचार ऐकले तुम्हाला काय वाटतं?
नेता म्हणून या भागामध्ये ज्या ज्या वेळेला कधी सर्वसामान्यांच्या सुखात दुःखात जरी आम्ही राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असलो, पण या अगोदर या संत सावता महाराज पतसंस्था आहे आमची पुरुषोत्तम दादा भास्करांची, तिथे त्या निमित्त कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाला अमोल कोल्हेंचं नाव पत्रिकेत होतं आणि शिवाजी दादांचं सुद्धा नाव होतं. आणि आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ आमचं संकुल आहे, त्या संकुलामध्ये आमंत्रण दिलं, परंतु या दोन्ही कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजीदादा आढळराव उपस्थित राहिले. तुम्ही जर जनतेसाठी वेळ देऊ शकत नाही आणि तो एक मोठा कार्यक्रम झाला चावडी चौकावर आणि या मोठ्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहू शकले नाही. दुसरी गोष्ट, काही लोक म्हणतात का बुवा अमोल कोल्हेंना इथे फिरू दिलं नाही. आदरणीय आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी तसं फिरू दिलं नाही हा चुकीचा आरोप आहे. कारण की मूळतः अजितदादा पवार आणि वळसे पाटील साहेब यांनी त्यांना निवडून आणलेले अमोल कोल्हेंना. आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांनी सांगितलं म्हणून आम्ही त्यांना मतं दिली, त्यांचा प्रचार केला, त्यांना डोक्यावर घेऊन नाचलो. आणि आता जर काही आरोप होत असतील, या अगोदर पंधरा वर्षापूर्वी जे आरोप करणार आहेत ते शिवाजीदादांच्या मागे होते आणि आम्ही अमोल कोल्हेंच्या मागे होतो, पण आता आम्ही शिवाजीदादांच्या मागे आहेत.
बरोबर
कारण की सर्वसामान्यांना आणि आपल्या तालुक्याचा माणूस आहे, आपल्या तालुक्याचा माणूस आहे, जवळ आहे, कधी हाकेला धावणारा माणूस आहे. आणि झाल्या बैलगाड्या शर्यतीच्या साठी सुद्धा आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटलांनी पाठपुरावा करून बैलगाडा सुद्धा शिवाजीदादा आढळराव पाटलांनी माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी प्रयत्न करून चालू केलेला आहे. शेतकऱ्यांच्या ज्या काय भावना आहेत, मग तीस चाळीस वर्षापूर्वी या तालुक्यामध्ये दुष्काळ होता, माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी मग धरण असेल, कॅनल असेल, भीमाशंकर सहकारी कारखाना असेल, अवसरीचं इंजिनिअरिंग कॉलेज असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, या सर्व विकासाची कामं माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांनी मार्गी लावलेली आहे. आणि वळसे पाटील साहेब सांगतील त्यालाच आम्ही मतदान करणार.
त्यांनी मगाशी एक प्रश्न उपस्थित केला की वळसे पाटलांनी अमोल कोल्हेंना पुढे येऊन द्यायचा प्रयत्न नाही केला, तर आता तुम्हाला जर वळसे पाटील म्हणतात बाबा वळसे पाटलांना वाटतं बाबा आपल्यापेक्षा कोणी मोठा होऊ नये, तर मग अमोल कोल्हे आता का फिरायला लागले? आता का त्यांना मतांची गरज आहे म्हणून त्यांना फिरायची गरज आहे का? जर तुम्हाला जर त्यांची अडचण होत तिथे मग का का तुम्ही आता फिरायला लागले? तुम्ही घरीच बसायचं ना. खासदार साहेबांचं खासदार नसताना शिवाजी आढळराव पाटील आज वीस वर्ष झाले त्यांचा जनता दरबार बघा, त्यांचा कोणत्या पक्षाचा माणूस जाऊ द्या तिथं मानपानाने जातो, मानपानाने काम करून घेऊन येतो. तसं अमोल कोल्हे काही घेऊन जायचं म्हणलं तर त्यांना पहिले सापडावं लागतं, कोणत्या ऑफिसमध्ये सापडतील किंवा कोणत्या याच्यात सापडतील. तसं दादांचं नाही, फार कोणत्या टोकापासून किंवा कोणत्या मतदारसंघातला माणूस येऊ द्या, कधी त्यांनी हे केलं नाही, चहा पाणी पे पेल्याशिवाय कधी माणूस बाहेर आला नाही. तसं कोल्ह्यांच्या कोणत्या ऑफिसमध्ये जायचं असा विषय.
बर, ठीक आहे. म्हणजे आज अभिनेता का नेता?
कशाबद्दल?
नेता, कारण जनतेचा नेता आहे, जनसामान्यामध्ये प- तळागाळापर्यंत पोहोचलेला आहे, तळागाळांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालेला आहे, म्हणून जनतेचा नेता.
पण आता
अभिनेता वक्तृत्व उत्तम आहे, जनसंपर्क बिलकुल नाही. वक्तृत्वाला आम्ही मानतो, परंतु जनसंपर्क बिलकुल नाही, जनतेची कामही केलेली नाही. बाकीच्या खासदार निधींचा जो निधी आहे तो परत जातोय, ही आमच्यासारख्यांना लाजिरवाणी गोष्ट आहे.
म्हणजे त्या पद्धती.